सगळा जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. ऊसतोड कामगारांच्या भोवती इथलं सगळं राजकारण, समाजकारण, अर्थकारण रेंगाळतं. पण इथे ऊसतोड कामगारांनाच माहिती आहे की त्यांच्या ऊसतोड कामगारांचं काही कल्याण महामंडळ नावाची गोष्ट आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळे लोक सांगता, तुम्ही म्हणजे बोलू शकाल, आपण ते समजून घेऊ शकाल की खरंच कामगार कल्याण महामंडळ नावाची कन्सेप्ट आहे का? आहे तर त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं का? इम्प्लिमेंटेशन झालंय तर त्याचे लाभार्थी कुठे आहेत? कारण 3 दिवसापासून मी जेवढ्या ठिकाणी फिरते त्याचे लाभार्थी काही दिसत नाही. हे जे सगळे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, कष्टकरी आहेत, पेन्शनर आहेत, काही गरजू आहेत, काही धुनी भांडी करणाऱ्या बायका.
दमाने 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 ए अरे दमाने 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 दमाने.
कुठे ग्रुपला पाठीशी घालणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळेचा, कुठे ग्रुपला पाठीशी घालणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळेचा. आता ईडी कुठे गेली? आता ईडीच नाहीये, आता कुठेवर ईडी नाही.
अरे गोरगरिबांचे पैसे खाणाऱ्यांचा, गोरगरिबांच्या घरकुला खाणाऱ्यांचा, बँकेतल्या पैशांना देणाऱ्यांचा, स्वतःच्या घरा भरणाऱ्यांचा. अरे द्या, खाऊ नका, गाडी घेऊन फिरू नका, गरीबाला खाऊ द्या.
या कुट्याचं करायचं काय? पाठीशी घालणाऱ्या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? पाठीशी घालणाऱ्या देवेंद्र कुठेला कुठे ज्ञानराधा कुठेचं करायचं काय? ज्ञानराधा कुठेचं करायचं काय?
आवाज कुणाचा? कोण आली रे, कोण आली? अरे कोण आली रे, कोण आली? सुषमा ताई तुम आगे बढ़ो, सुषमा ताई तुम आगे बढ़ो.
आता कलेक्टरांनी काय उत्तर दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही जे सांगितलंय की बाबा एकतर ज्ञानराधा बँकेत जे पैसे अडकलेले आहेत आणि ज्ञानराधा बँकेवर अवलंबून असून ज्या खालच्या बँका आहेत, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम असेल, जिजाऊ असेल, या सगळ्यांच्या संबंधाने एकही पोलीस केस दाखल होत नाही. पोलीस केससाठी 156(3)चा हायकोर्टचा जो आदेश आहे तो आदेशाची अंमलबजावणी का होत नाही? यावर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की त्या आजच संबंधित विषयावरती जिल्हा पोलीस अधीक्षकांशी बोलतील आणि तात्काळ कंप्लेनंट पुढे येत असेल, ठेवीदार पुढे येत असेल तर त्या लगेचच कंप्लेंट नोंदवून घेतील.
अशोक चव्हाणांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय.
दिला, काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा दिला.
पक्ष
पक्षाचा आणि आमदारकीचा दोन्ही राजीनामा दिला.
Not reachable आहेत ते, not reachable आहेत.
नाही, मी एकतर मुक्त संवाद यात्रेमध्ये आहे आणि मी सकाळपासून आपण सगळे बघताय की पब्लिक डोमेनमध्ये मी मोर्चामध्ये आहे.
<laughs>
सो मी या सगळ्या माहितीबद्दल प्रचंड अनभिज्ञ आहे. तर मला असं वाटतं की आधी मी माहिती घेतली पाहिजे आणि नंतर व्यक्त झालं पाहिजे.
राजकारणात वनवास आणि दगाफटका वाटायला आला असं पंकजा मुंडे म्हणाल्या आणि विशेष म्हणजे मला मतदारसंघ देखील राहिला नाही असं देखील त्यांचं वक्तव्य आहे. कसं पाहताय, खेद व्यक्त केला त्यांनी.
मला खरंच खंत वाटते पंकजाताईंच्या या वक्तव्यावर. हे वक्तव्य प्रचंड दुर्दैवी आहे आणि त्यांच्यावर ही वेळ यावी नाईलाजाने. म्हणजे एका OBC नेत्याची अशी दुर्दशा, ज्यांच्या वडिलांनी भाजपा Maharashtra त नुसती उभी केली नाही तर तिची पाळंमुळं मजबूत केली आणि ज्या नेत्याची बॅग घेऊन देवेंद्र फडणवीस वावरत होते त्या देवेंद्र फडणवीसांनी त्याच नेत्याच्या मुलीचे अशी त्यांच्यावर वेळ आणावी हे फार वाईट आहे. पण मला त्याहीपेक्षा वाईट आणि गंभीर हे वाटतं की त्याच पक्षात OBCचे दुसरे असणारे चंद्रशेखर बावनकुळे जे अजूनही देवेंद्र फडणवीसांच्या धाकापोटी काहीच व्यक्त होत नाहीयेत आणि विनोद तावडे आणि बावनकुळेंच्या नंतर आता पंकजा मुंडेंचे हे सगळं एका अर्थाने देवेंद्रजी एका एका नेतृत्वाला संपवत आहेत याचा तो कबुली जबाब.
अशोक चव्हाण असतील किंवा इतर कुठले नेते असतील महाविकास आघाडीचे, एक एक करून भाजपमध्ये दाखल होत आहेत. यामागे नेमकं कारण काय?
काही फरक पडत नसतो दादा. तुम्हाला मी आठवण करून देते, तुम्हाला जर फीलगुड हे कॅम्पेन आठवत असेल भाजपचं, त्यांनी प्रचंड शायनिंग इंडिया आणि फीलगुड केलं, पण फीलगुडचं नंतर फीलबॅड झालं. कुठलीही गोष्ट एका ठराविक लिमिटपर्यंत चांगली वाटते. भाजपाचा जो आत्ता अतिरेक झालेला आहे, अति तिथे माती असते, त्यामुळे ते बॅकफायर होणार आहे इलेक्शनमध्ये, खात्रीने बॅकफायर होणार आहे.
ठाकरेंची तोफ जी आहे ती आज संभाजीनगर.